नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की आरटीई ॲडमिशन 2024-25 करिता शाळेसाठी रजिस्ट्रेशन जवळजवळ संपलेलं आहे आणि आता काही दिवसावरच विद्यार्थ्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पोर्टलवर उपलब्ध होणार आहेत. तर या फॉर्मसाठी आपण नेमकं कोणत्या प्रकारची तयारी करायची आहे, तर वयाच्या बाबतीमध्ये, डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये आणि इतर भरपूर गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नेमकी काय प्रोसेस असणार आहे, डॉक्युमेंट, खाजगी शाळा संदर्भामध्ये नियम व अटी या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, RTE admission new rules दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता आरटीई 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत असून शालेय शिक्षण विभाग अधिसूचना दिनांक 9/2/2024 मधील सुधारित निकष नमूद केलेले आहेत. त्यानुसार सन 24-25 या शैक्षणिक वर्षाकरिता वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना आरटीई अंतर्गत 25% राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील सुधारित अधिसूचना दिनांक 9/2/2024 नुसार वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना आरटीई 25% प्रवेशाच्या अनुषंगाने प्राधान्यक्रम ठरवताना विद्यार्थ्याच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असणार आहेत. वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना 25% प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, सर्व शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा अशा प्रवेशाचा प्राधान्यक्रम असणार आहे. तथापि एखाद्या पालकांनी प्राधान्य म्हणून अनुदानित शाळाऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळाची शासकीय शाळाची निवड करायची असल्यास त्यानुसार त्या पालकास प्राधान्य म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा आरटीई ॲडमिशन न्यू रूल्सनुसार शासकीय शाळा निवडता येईल. विद्यार्थ्याच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा नसतील व 1 किलोमीटरच्या आत अंतरावर स्वयंअर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या स्वयंअर्थसहाय्यित शाळेत मुलांना 25% प्रवेशांतर्गत प्रवेश दिला जाईल.
आरटीई प्रवेश नियमावली. अपवादात्मक परिस्थितीत विद्यार्थ्याच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा नसेल तर विद्यार्थ्याच्या निवासस्थानापासून 3 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरील शाळेमध्ये प्रवेश उपरोक्त प्राधान्यक्रमाने होतील. वंचित व दुर्बल सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना 25% प्रवेशांतर्गत प्रवेशासाठी खालील व्यवस्थापनाच्या शाळा निश्चित करण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आरटीई कायद्यानुसार 25% प्रवेशाकरिता अल्पसंख्याक शाळांना वगळण्यात आलेले आहे. आरटीई 25% प्रवेशाकरिता पात्र शाळा नोंदणी केल्यानंतर व आरटीई 25% अंतर्गत विद्यार्थी प्रवेशित झाल्यानंतर कालांतराने जर सदर शाळेत सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यास आरटीई 25% अंतर्गत प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून इयत्ता 8वीपर्यंत किंवा त्या शाळेतील शेवटच्या आरटीई अंतर्गत पात्र वर्गापर्यंत आरटीई 25% मधून शिक्षण देणे RTE admission new rule नुसार अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर आता या आरटीई ॲडमिशनसाठी कुठकुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट आपल्याला सन 2024-25 करता लागू शकतात. तर सन 24-25 या शैक्षणिक वर्षापासून आरटीई 25% प्रवेश प्रक्रियेकरता निवासी पुराव्याकरता रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक इत्यादीपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरणार आहेत. भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकाकरता भाडे करार हा दुय्यम प्रबंधक कार्यालयाचा प्राधिकृत असावा. भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. तर मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जे पालक या ठिकाणी भाडे करार फॉर्म भरताना देणार आहेत तर तो भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या पूर्वीचा असावा आणि त्याचा कालावधी हा 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील त्याची कोणत्याही टप्प्यावर पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणाचा भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी पालक राहत नाही असे आढळल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येऊन सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच आरटीई प्रवेश झाला तरीही संपूर्ण फी संबंधित पालकाने भरावी लागेल. तर हा मुद्दा मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे, हा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आहे जन्मतारखेचा पुरावा. 1.3 जात प्रमाणपत्र पुरावा सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित करून दिलेले जात प्रमाणपत्र असावे. RTE admission new rules नुसार हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला रुपये 1 लाखापेक्षा कमी असला पाहिजे. प्रवेश प्रक्रिया सुरू होणाऱ्या 1 वर्षापूर्वीचा आर्थिक वर्षातील असावा. उदाहरणार्थ सन 2024-25 मध्ये प्रवेश घेताना पालकाचे सन 2022-23 किंवा 23-24 या वर्षातील उत्पन्नाचा दाखला प्रवेशाकरता ग्राह्य धरण्यात यावा. त्यानंतर दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला असायला हवे. एखादा बालक जर अपंग असेल तर त्याचे प्रमाणपत्र हे 40% पेक्षा जास्त त्याची टक्केवारी असायला हवी. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सन 24-25 या शैक्षणिक वर्षाकरता शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय 6 वर्ष प्लस गृहीत धरताना मानीव दिनांक 31 डिसेंबर निश्चित करण्यात आलेला आहे. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना सिंगल पॅरेंट्स म्हणजेच विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणतेही एक RTE admission new रूल्सनुसार पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ग्राह्य धरण्यात यावेत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जर बालकाला एकच पालक असेल, आई किंवा वडील असेल सिंगल, तर त्यासाठी जे पालक असेल त्या पालकाचे पूर्ण कागदपत्रे हे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आरटीई नियमानुसार एखाद्या शिक्षण संस्थेच्या एकाच आवारात अथवा परिसरात इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मान्यता असलेली एक शाळा असेल व तेथेच इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत मान्यता असलेली दुसरी शाळा असल्यास एलिमेंटरी सायकलनुसार इयत्ता पहिलीला 25% प्रवेशांतर्गत दिलेले प्रवेश पुढे त्याच संस्थेच्या त्याच परिसरात म्हणजेच एकाच आवारातील असलेल्या शाळेत इयत्ता पाचवी ते आठवी करता प्रवेश निश्चित राहतील. ज्या बालकांनी यापूर्वी आरटीई 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर पालकाचा पुन्हा अर्ज करता येणार नाही. मित्रांनो, यापूर्वी जर एखाद्या बालकाने प्रवेश घेतलेला असला तर त्या बालकाचा पुन्हा प्रवेश फॉर्म आपल्याला भरता येणार नाही. प्रवेश अर्ज भरताना याबाबतीत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकाच परिपूर्ण अर्ज भरावा, अनेक अर्ज भरू नये. अनेक अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. अशा पालकाचे अर्ज रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, फॉर्म भरत असताना आपल्याला एकच फॉर्म भरायचा आहे, अनेक फॉर्म या ठिकाणी भरायचे नाही आहेत, जेणेकरून आपला प्रवेश हा रद्द होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पालकांनी केवळ SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनाचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, आपल्याला SMSद्वारे ही संपूर्ण माहिती आपल्याला पाठवली जाते, पण आपल्याला केवळ SMSवर अवलंबून न राहता पोर्टलवर आपल्याला बार बार त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. विहित मुदतीत प्रवेशासाठी कोणत्याही पालकाच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही याची सर्व पालकांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. तर या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा, आरटीई ॲडमिशन 2024-25 करता एज म्हणजे आपलं वय किती असायला हवं हे महत्त्वाचं आहे. शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 24-25 या शैक्षणिक वर्षात किंवा सत्रात आरटीई 25% शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर काय सूचना आहेत? शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक 18/9/2020 रोजीच्या शासन निर्णयाने मानवी दिनांक 31 डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे, परंतु कमाल वयोमर्यादा नाही. मानवी दिनांक बदलल्यामुळे माहे जुलै ते नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शैक्षणिक वर्ष सन 24-25 साठी आरटीई 25% प्रवेशासाठी वयोमर्यादा निश्चित वयोमर्यादा दिनांक 31 डिसेंबर 2024 अखेर पुढील प्रमाणे राहील. तर बघा, सन 24-25 शैक्षणिक सत्रात आरटीई 25% प्रवेशासाठी बालकाचे वय RTE admission new rules age criteria अशा प्रकारचा असणार आहे. तर प्रवेशाचा वयोमर्यादा दिनांक 31 डिसेंबर 24 रोजीचे किमान वय, दिनांक 31 डिसेंबर 24 रोजी कमाल वय. बघा, तर प्ले ग्रुप जर आपण ॲडमिशन घेत असाल किंवा नर्सरी तर 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021 पर्यंत, म्हणजेच 3 वर्ष 4 वर्ष 5 महिने 30 दिवस असे असायला हवे. ज्युनियर KG 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020 म्हणजे 4 वर्ष किंवा 5 वर्ष 5 महिने 30 दिवस असा असायला हवा. सिनियर KG 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 म्हणजेच 5 वर्ष किंवा 6 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढे असायला हवे. आणि इयत्ता पहिलीला जर आपण प्रवेश घेत असाल तर जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018 म्हणजे 6 वर्ष किंवा 7 वर्ष 5 महिने 30 दिवस एवढे असायला हवे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता आरटीई ॲडमिशनसाठी फॉर्म भरण्यासाठी पालकांनी सज्ज राहायला हवे. संपूर्ण माहिती आपण सविस्तर जाणून घ्या, ऐकून घ्या आणि तशा पद्धतीने काही दिवसामध्येच फॉर्म चालू होणार आहेत ऑनलाईन. तर तुम्ही सर्व ही तयारी, डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवा, जेणेकरून ऐन वेळेला आपली कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.